seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता दक्षिण भारतात तयार झालेल्या पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण निर्माण करतोय. यातूनच काही विभागात वादळी स्वरूपाचा पाऊस देखील होतोय. या मान्सून पूर्व सरी आहेत. त्याच वेळेस उत्तर भारतात एक हलका WD असल्यामुळे एकूणच वातावरण अधिक पावसास पोषक तयार झालेलं आहे. आपण बघतो महाराष्ट्रातील बहुतांश मराठवाडा आणि विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे रात्री देखील या ठिकाणी पाऊस झालेला असणार आहे. आज GFS मॉडेलने जरी पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं नसलं तरी देखील आज दक्षिण भारतात असलेल्या मोठ्या पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा महाराष्ट्रातील काही भागात, खास करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी तयार होण्याची शक्यता असून कोकणातही हलके पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकते. दक्षिण भारतात सातत्याने पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाळी वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती आहे. साधारणपणे 20 तारखेपासून केरळच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे केरळमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. अंदमानात मुसळधार पावसासाठी अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. केरळजवळ मोठं वातावरण कमी दाबाचं तयार होतं, याचा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागावर परिणाम होणार आहे. त्यामुळे जरी GFS मॉडेलने पावसाळी वातावरण पुढे दाखवलं नसलं तरी देखील महाराष्ट्रात दक्षिणी पट्ट्यातून पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. 22 तारखेपासून अंदमानात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. केरळमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. 23 तारखेला दोन्ही ठिकाणी केरळ आणि अंदमानात मोठं पावसाचं क्षेत्र कायम राहील. या दरम्यान महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे, तर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाची शक्यता कायम राहील. आपण प्रत्येक दिवशी म्हणजे आता 24 तारखेला बघतो पावसाचं वातावरण वाढत जात आहे दोन्ही समुद्रांमधून आणि ही मान्सूनची स्थिती आहे. त्यामुळे मान्सून हळूहळू आपलं अस्तित्व आता निर्माण करणार आहे. दक्षिण अंदमानात 20-21 तारखेलाच मान्सूनची सुरुवात होईल आणि मग हळूहळू त्याची प्रगती व्हायला सुरुवात होणार आहे.
आपण 25 तारखेलाही बघतो, दोन्ही ठिकाणचं पावसाचं क्षेत्र हे अधिक प्रभावी होतं आहे. अगदी आपण 26 तारखेपर्यंत अंदाज बघितला तर दोन्ही ठिकाणच्या वादळी परिस्थितीमध्ये वाढ होते, घट होत नाही. परंतु आपण बारकाई निरीक्षण केलं तर या मॉडेलने तरी पूर्व किनारपट्टी भारताची ही पावसाविना दाखवलेली आहे आणि त्यामुळे मग मान्सून म्हणून पुढे सरकताना मान्सूनला काही अडथळे निर्माण होऊ शकतात. स्कायमेटने आज पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. थोडं विदर्भातही पावसाळी वातावरण असेल, मात्र 18 तारखेपासून हे पावसाळी वातावरण कमी होईल. केरळजवळ पावसाचं वातावरण किंवा अंदमानात पावसाळी वातावरण 19 तारखेपासून प्रभावी असेल, ह्या अंदाज मात्र स्कायमेटचाही आहे. हे वातावरण प्रत्येक दिवशी म्हणजे 20 तारखेपासून वाढत जाणार आहे. आपण अगदी 31 तारखेपर्यंत जरी धावता अंदाज बघितला तर प्रत्येक दिवशी हे वातावरण वाढत जाईल. स्कायमेटने मात्र बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. आपण बघतो आणि हे प्रत्येक दिवशी 25 तारखेपासून पुढे सरकत आहे. महाराष्ट्रात जर स्कायमेटचा फक्त अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण 25 पासून पुढे दिसतंय. 26, 27, 28ला देखील वातावरण आहे आणि पूर्व भारतातून मान्सून पुढे सरकण्यास पोषक वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे. अरबी समुद्रातही अतिशय उत्तम स्थिती आहे. आपण 29लाही बघतो किंवा 30लाही बघतो. महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण 30 तारखेपासूनच जर होत असेल तर ही मान्सून पूरक स्थिती आज म्हणावी का? कारण यावर्षी मान्सून पुढे सरकण्यात भारतामध्ये अतिशय अनुकूल स्थिती स्कायमेटने दाखवली आहे. आपण अगदी 31 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तर संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला वादळी पाऊस आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण जर 17-18 तारखेला वातावरण बघितलं तर महाराष्ट्रात दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण तयार होईल, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र आपला अंदाज आहे की जेव्हा दक्षिण भारतामध्ये एवढं प्रभावी पावसाळी वातावरण आहे त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्रात राहील. या मॉडेलने अंदमानापेक्षाही केरळमध्ये पावसाचा प्रभाव अगोदर दाखवला आहे. अंदमानात पावसाला सुरुवात 19 तारखेपासून दाखवली जाते आणि साधारण आपल्याला माहिती आहे की 21-22 तारखेला मेच्या मान्सून अंदमानात दाखल होत असतो.
20 तारखेला अंदमानातील आणि केरळच्या आजूबाजूने जोरदार पावसाळी वातावरण तयार होणार आहे. या वातावरणात मोठी वाढ आपण 21 तारखेला बघतो आणि माझा अंदाज आहे की 21 तारखेलाच मान्सूनची घोषणा ही अंदमानात केली जाऊ शकते. 22 तारखेने पासून मान्सून हळूहळू पुढची प्रगती करू लागेल, परंतु एक वादळी परिस्थिती अंदमानात तयार होत असल्यामुळे आणि ती विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे मान्सूनच्या पुढच्या प्रगतीत अंदमानाकडून मर्यादा येऊ शकतात. परंतु दुसरी शाखा जी अरबी समुद्रातून पुढे सरकते ती हळूहळू गतिमान होऊ शकते. अंदमानात 21 तारखेला जरी मान्सून दाखल झाला तरी पुढचे टप्पे मान्सूनचे थोडे धीम्या गतीने असू शकतात. या मॉडेलने तरी 26 तारखेपर्यंत अंदमानातील पावसाचं वातावरण हे अंदमानापुरतं मर्यादित असून पूर्व किनारपट्टीला बंगालच्या उपसागराला ते सरकताना दिसते. पण त्याच वेळेस अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही मान्सून पूरक वातावरण तयार झालेलं असेल, त्यामुळे एकूणच मान्सूनला अनुकूल स्थिती असणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. आजचं जळगावचं तापमान हे 44 अंश तर अकोल्याचं 41 अंश राहणार आहे. इतरत्र मात्र तापमानात मोठी घट होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी केवळ दक्षिण भारतामध्येच पावसाळी वातावरण असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात सोलापूर दक्षिण, सांगली दक्षिण, कोल्हापूर याच भागात पावसाळी वातावरण असण्याचा अंदाज दिला आहे. या मॉडेलने तरी महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती सध्या दाखवलेली आहे, फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. गडचिरोलीमध्ये मात्र पावसाळी वातावरण दाखवलं आहे. आजही महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पाऊस पुढे सातत्याने येत राहणार आहे. मात्र महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होत राहील. जरी कुठल्याही मॉडेलने पाऊस दाखवला नसला तरी स्थानिक ढग महाराष्ट्रात निर्माण होतील. 18 ते 26 महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कमी असणार आहे, परंतु आपला अंदाज आहे की दक्षिण भारतात तयार होत असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये या काळात स्थानिक ढगांचा प्रभाव निर्माण होऊन वातावरणात बदल होईल आणि पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता राहील. सर्व मॉडेल मान्सून लवकर येण्याची किंवा अनेक एजन्सीज मान्सून लवकर येण्याची जरी शक्यता वर्तवत असले तरी देखील मान्सूनला पुढे सरकताना अनेक मर्यादा राहणार आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.